रात्री आम्हाला कळलं की तुम्हाला अर्जंट यायचं आहे, तर बघूया अर्जंट का बोलवलेलं आहे. हां ती घ्यायचा तकडीक तकडीक घोडा. एंट्री झाली, प्रमुख पाहुणे आले. पुण्याला आलो तर बघा किती पाहुणे जमा झालेले आहेत एकाच ठिकाणी. माझी लहान मुलगी ना, तिच्या लहान ननंदबाई बरं का ह्या ह्या बघा या. आणि हा विठू आहेत माझ्या लहान मुलीच्या नंदेचे मिस्टर. अचानक रात्रीतनं आता पुण्याला जायला निघालेलो आहोत. रात्री आम्हाला कळलं की तुम्हाला अर्जंट यायचं आहे, तर बघूया अर्जंट का बोलवलेलं आहे आणि मुलांनी का बोलवलं ते काही माहीत नाही, आता गेल्यावरच कळणार आहे. तर दोघंजण आता निघालेलो आहोत पुण्याला जायला. तसंही मी दोन चार दिवसांनी पुण्याला जाणारच होती, पण मुलांनी अर्जंट बोलवलं आहे. म्हटलं काय काम आहे काय नाही असं म्हटलं चला पटकन निघूया, काहीतरी महत्त्वाचं असल्याशिवाय. म्हटलं चला एक दिवसाचा काही एवढा फरक नाही पडणार, मुलांचं काहीतरी महत्त्वाचं असल्याशिवाय मुलं असे लगेच बोलवणार नाही, कारण आम्हाला तीन चार दिवसानंतर परत पुण्याला यायचंच होतं. पण आधी आम्हाला एका ठिकाणी लग्नाला जायचं होतं म्हणून आम्ही नाशिकला थांबणार होतो. पण मग तसं तर आता एका दिवसाकरता का होईना पण चला जाऊया म्हटलं. निघाल्यामुळे काय झालं, आम्ही नाश्ता वगैरे पण काही केला नव्हता आणि कसं आहे पुढे मग काही म्हटलं आपलं प्रवास करायचा आहे, नाश्ता केलेला बरा म्हटलं. कसं आपण आधी पोटात पाडून घ्यायचं, नंतर किती उशीर हो, रस्ता आहे शेवटी, लांबचा प्रवास पण आहे म्हटलं. आणि तुम्ही नेहमी बघता आम्ही आकाश मिसळ हाऊसलाच जातो, पण ना आज ना मानकर डोश्याला म्हटलं चला ह्या हॉटेलला जाऊन बघूया कसं असतं. तर आहे अगदी व्यवस्थित होतं हॉटेल आहे. म्हणजे पहिल्यांदा आम्ही ह्या हॉटेलला ट्राय केलेला आहे, नाश्ता कसा आहे बघूया म्हटलं म्हणून. आणि आता पोचलो आहोत पुण्याच्या घरी. गबरू दादा बघा बसला. खूप गरमी आहे. आल्यावर छान हातपाय धुतले, फ्रेश वाटतंय. आणि गबरू शेट बसले तिथे. काय रे गबरू, गबरूची कटिंग झालेली आहे. निखिल गेलाय नैमिषाला आणायला, आता येतीलच ते पण. गार पाण्याने हातपाय धुतले, खूप मस्त वाटतंय. नाशिकला नाही एवढी गरमी, इथे खूप गरमी. आता हातपाय धुतले गेले, तोंड वगैरे पुसते. बाबूचा झोका कुठे गेला? बाबूची जेवणाची चेअर, आंघोळीचं टब, गुरुबाळाची खेळणी. महिना झाला गुरुबाळाला सोडून. तसं एकच दिवस आलेला आहोत, लगेच जायचं आहे, पण नंतर दोन तीन दिवसांनी मग गुरुबाळाजवळ जायचं आहे, म्हणजे गुरुबाळाजवळ खेळायला यायचंय, गुरुबाळाजवळ राहायला यायचंय. एक महिन्यापासून या सगळ्या गोष्टी मिस करते, सगळीकडे जीव अटकतो. आता काय करायचं, जिथे जिथे जसं जसं जमेल तसं तसं राहायचं. आणि आता एकच दिवस राहणार आहे. आणि आज आहे सरप्राईज. सरप्राईज संध्याकाळी तुम्हाला सांगणार आहे मी की काय सरप्राईज आहे ते.
कारण आमच्या जावयांनी अजून आम्हालाही नीट सांगितलेलं नाही आहे की सरप्राईज काय असं लहान जावयांनी. तर जेव्हा ते सांगतील तेव्हा तुम्हालाही मी सांगणार आहे. आणि त्या सरप्राईजसाठी जितका घाईघाई आम्ही आलेलो आहेत. <laughs> तोंड वगैरे पुसते पहिले मी. खूप गरमी, खूप. हा, आता थोडंसं आराम करते. निकूला फोन करून विचारते की गबरूचं जेवण झालंय की नाही आहे. निखिल लवकर गेलेला आहे, नाही निशा माहेरी आहे तर तिला आणायला गेलेला आहे, म्हणजे इथेच आहे पुण्यामध्ये. आता आम्ही आलो आहेत ना, तर मग लगेच थोडंसं मग गुरुबाळाजवळ खेळायला त्याला म्हटलं घेऊन ये त्याला पण, म्हणजे नैनिशाला पण घेऊन ये म्हटलं. मग नंतर मग आम्ही आलो की मग सोबतच असू.
आम्ही गेलो आणि अर्धा तासातच मग गुरुबाळ आणि नैनिशा आले.
हा ती घ्यायचा तकडीक तकडीक घोडा, तकडीक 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 तकडीक, कशा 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 तकडीक तकडीक तकडीक. या इकडे या, पांडागाडी घ्या आता, पांडागाडी घ्या, घ्या पांडागाडी या. बाबू गुरु, ए गुरु, पांडागाडी गुरु खेळतो. तयारी झाली?
झाली आमची तयारी.
कुठे चाललं
बाय कर बाय
गुरु? तयारी झाली बाबू तुझी?
Bye
bye.
Bye.
नैनिशाचं ऑफिस आहे तर तिचं थोडं पाच दहा मिनटं लेट होणार आहे. मग ती तयारी करून येईल. मी गुरुबाळाची तयारी करून निखिलला काढून दिलं आणि मग मी माझी तयारी करायला घेतली.
सगळे खाली गेलेले आहेत, आता मी जाते. आणि खरं सर आधीच गेले दीदीकडे.
तर इथे बघू शकता माझं शूटिंग मी स्वतःच करते, एडिटिंग स्वतःच करते. तर बघा इथे
सर दीदीकडे गेले होते ना, आर्याला आणलं त्यांनी. आर्या काही येणार नव्हती, तिला बरं नव्हतं म्हणून. चला एंट्री झाली, प्रमुख पाहुणे आले.
नमस्कार. ए अरे थांब, मयुरीला कॉल करायचा आहे.
Belated happy birthday.
Happy birthday ताई.
गुरुबाळाचं जाऊळ काढलं होतं तसं होतं, त्या काय आल्या नव्हत्या, तर त्याला ते चिडवताय असंच की केस कुठे गेले तुझे म्हणे केस.
आता येत आहे लगेच.
केस केस सांग केस कुठे तुझे केस?
आले बाबा.
निखिलने आम्हाला सांगितलं की तयारी करून घ्या आणि पटकन आणि एकाच गाडीत आपण सगळेजण जाऊ म्हणे. निघाल्यावर ना खूप गमती जमती चालतात, कारण ना सविताताई खूप असे मस्त जोक करतात आणि त्याच्यावर सगळेजण खळखळून हसतात.
तरी मग आम्ही बघत नाही.
लगेच
गोड पाणी. काय झालं?
पहिले युनिव्हर्सिटी पर्यंत चाल आणि किती पोरेला घेऊन
तुम्ही का बरं बंद करून ठेवता मग एसी?
मी पुसलेली असते गाडी.
सांगायचं ना.
मी सारखी म्हणत होती, अरे एवढी उत्सुकता नका ताणून धरा रे, काय आहे सांगा तरी, कमीत कमी हिंट तरी द्या. आणि कसं माहिती होतं की बुवा काहीतरी आहे. आणि इकडे आलो तर सगळी मंडळी जमलेली आहेत, लहान दीदीचे मिस्टरांचे सगळे फ्रेंड, सर्वांच्या बायका आणि त्या ना सगळ्या जणींना माझ्या ताईच्या पण मैत्रिणी झालेल्या आहेत, अगदी जिवलग मैत्रिणीसारख्या झालेल्या आहेत त्या. आम्ही पण सगळेजण जमलो, तेही सगळे आलेले आहेत. आणि हे सरप्राईज आपण पुढच्या व्लॉग व्हिडिओमध्ये बघू, कारण एका व्लॉगमध्ये खूप मोठं होईल. आणि हे सरप्राईज आहे ना तर आमचंही सगळ्यांना माहीत नव्हतं, त्याच्यामुळे आता म्हटलं एवढं शेअर करून देऊ. आणि पुढे नंतर जो आहे ना तो व्हिडिओ ब्लॉग मी तुम्हाला शेअर करते. खूप सुंदर गोड सरप्राईज होतं आणि ते सरप्राईज बघायला विसरू नका. पुढचा व्लॉग खूप छान होणार आहे. ह्याच व्लॉगचा पार्ट टू आहे आणि हे सरप्राईज तुम्हालाही खूप आश्चर्याचा धक्का देणारा आहे, तर नक्की बघा. सगळे नातेवाईक पण येतील. इथे आमच्या गुरुला एक फ्रेंड मिळाला. एक फ्रेंड म्हणजे ह्या मयुताई आहेत, त्यांचा मुलगा आहे. माझी लहान मुलगी ताई आहे ना, तिच्या ननंदबाई आहेत त्या. त्या आहेत बघा मयू दीदी. म्हणजे थोडं थोडं सरप्राईज आता कळून गेलेलं होतं. आमच्याकडचे फंक्शन असे असतात की सगळेजण अगदी एका ठिकाणी जमा होतात आणि एन्जॉय करतात. तो सगळा एन्जॉय तुम्ही पुढच्याही व्हिडिओमध्ये बघा, ह्याही व्हिडिओमध्ये बघा. माझे हे लहान बाळ बघा कसे मस्त खेळत आहे. आणि हे मयू दीदीचे मिस्टर आहेत. तसं मी पुढे सगळ्यांना तुम्हाला म्हणजे भेट करणार आहे, सगळ्यांची ओळख करणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. घाईघाईने आलेलो आहोत. लहान जावयाचा खूप असा आग्रह होता आणि त्यांनी जे सरप्राईज प्लॅन केलेला आहे तो व्हिडिओ बघायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन छानशा पुढच्या ह्या पार्ट टूमध्ये.